Good morning, class.
Good morning, sir.
What's this in English to look, listen and learn? पहा, ऐका आणि शिका. चला, पाठीमागून माझ्या म्हणा. Doctor.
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 Doll.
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 Dish.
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 Duck.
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 हा, कोणत्या अक्षरानं सुरू झाले ते शब्द?
ड.
ड. Very good. Fan.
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 Fire.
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 Fish.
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 Fox.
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 कोणत्या अक्षरानं सुरू झाले ते शब्द?
F.
Very good. Man.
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 Moon.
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 Mat.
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 Mouse.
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 कोणत्या अक्षर आलं इथं? म. Very good. Note.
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 Nest.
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 Nib.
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 Net.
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 कोणत्या अक्षरानं सुरू झालं इथं? कोणता आवाज आलाय पहिल्यांदा? न. Very good. आता खाली जे चित्र आहे, खाली चित्र आहे, त्याचं नाव आणि त्याचं पहिलं अक्षर सांगायचं. ओके, सांगा, हे कोणतं चित्र आहे?
टेबल.
टेबल. कोणत्या अक्षरानं सुरू होतं? ट. Very good. दुसरं?
बॉल.
बॉल.
ब.
डॉल.
ड. पॉट.
पॉट.
प. टॉप. प.
ट.
ट.
डक.
ड.
फॅन.
फ.
पॅरट.
प.
मॅन.
म.
नेस्ट.
न.
Very good. आता तुम्हाला असे सारख्या आवाजानं सुरू होणारे शब्द वेगळ्या ठिकाणी लिहायचे आहेत. वेगवेगळे सारख्या आवाजानं सुरू होणारे शब्द.